नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन फार्मसोबत. आणि मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि तुम्ही हा जो फार्म पाहत आहात तो आहे आपल्या एका ताईंचा. त्यांचं नाव आहे कोमलताई आणि त्यांचं पूर्ण नाव आहे कोमल मयूर टेकाळे, ज्या की लातूर जिल्ह्यामध्ये राहतात. रेणा साखर कारखाना आहे आमच्या इकडे रेणापूरच्या इथे. तर तिथेच रेणा साखर कारखान्याच्या पाठीमागं त्यांचा हा फार्म आहे मित्रांनो. आणि हा फार्म शेतामध्ये आहे आणि प्युअर गावरान कोंबड्यांचा हा फार्म आहे मित्रांनो. खूप सुंदर सुंदर अशा कोंबड्या त्यांच्याकडे. तर गृहिणी आहेत या ताई आणि ताई स्वतः फार्मची सगळी देखभाल करतात आणि बऱ्यापैकी सगळ्या कोंबड्यांचं मॅनेजमेंट जे आहे, खाद्याचं मॅनेजमेंट असेल, औषधांचं मॅनेजमेंट असेल, त्यांच्या बसण्याचं, सगळ्याच गोष्टी. आजारी असेल एखादी कोंबडी तर तिला कसं ट्रीट करायचं, किंवा नुसती कोंबडी जरी बघितली, एक क्षण ज्या कोंबडीकडे त्यांनी त्या जर बघितलं तर त्यांच्या लगेच लक्षात येतं की ही कोंबडी आजारी आहे का कशी आहे, हिला काय झालं काय नाही. तर या सगळ्या गोष्टींचं मॅनेजमेंट आमच्या कोमलताई करतात. तर त्यांचा हा फार्म आहे. तर चला मित्रांनो, आता बघूया कसा आहे फार्म. आणि विशेष म्हणजे इथे बदकं पण आहेत मित्रांनो. ते फार्मची शोभा वाढवण्यासाठी आणि सरांची एक हे आहे, आवड आहे, त्यासाठी त्यांनी बदक पण पालन केलेले आहे. 3 बदक आहेत मित्रांनो, मस्तपैकी एन्जॉय करतात बदक पण. तर पुढेही त्यांना आणखीन बदक पालनावरती पण काम करायचं आहे आणि फार्म पण हा भविष्यामध्ये खूप चांगला बनणार आहे मित्रांनो. त्यांनी माझ्याशी बोलताना असं सांगत होते की सर, आपल्याला फार्म पूर्ण मोठा वाढायचा आणि पूर्ण एकदम फ्री रेंजमध्ये आपल्याला या कोंबड्या सांभाळायच्या आहेत आणि मध्ये फळांची झाडं वगैरे लावायचे आहेत. सगळ्या त्यांच्या ज्या शेताचा एरिया आहे तेवढ्या सगळ्यामध्ये खूप मोठी फळांची झाडं लावायची आहेत. आणि असंही ते बोलले की जो कोणी आपल्या इकडे येईल ग्राहक कोंबडी वगैरे घेण्यासाठी, जे शेतकरी असतील किंवा कोणी कुक्कुटपालक असतील किंवा आणि कोणी, तर तो प्रत्येकजण आपल्याकडे आल्यानंतर फळ खाऊनच जाईल. तर अशा त्यांच्या ज्या कन्सेप्ट आहेत तर ते खूप भारी आहेत मित्रांनो, मला खूप आवडल्या. आणि विशेष म्हणजे हे बदक मला जास्त आवडले, का तर या फार्मचं नाविन्य म्हटलं तर हे बदक आहेत मित्रांनो आणि खूप सुंदर बदक आहेत. आणि जर तुम्हाला ह्याचे अंडे वगैरे पाहिजे असतील तर ते पण तुम्हाला अवेलेबल करून देतील सर. ज्यावेळेस अंडी देतील हे मादी वगैरे त्यावेळेस तुम्हाला ते अवेलेबल पण करतील. पण तोपर्यंत मित्रांनो या फार्ममध्ये तुम्हाला अंडी मिळतील गावरान प्युअर, पक्षी पण मिळेल, त्यामध्ये पटडी असेल, कोंबडी असेल आणि कोंबडा पण असेल मित्रांनो. तर त्याचे प्राईज आहेत त्यांचे, त्यांनी तुम्हाला सांगितले ते मी तुम्हाला सांगतो. 450 रुपयाला कोंबडी मिळेल तुम्हाला, 600 रुपयाला छोटासा कोंबडा, त्यापेक्षा मोठा असेल तर 700, आणि जर त्यापेक्षा आणखीन मोठा असेल तर आणि बऱ्यापैकी खूप चांगला असेल तर मग 800 900 असं त्यांचा रेंज रेट आहे मित्रांनो. आणि आमच्या इकडे लातूर जिल्ह्यामध्ये बऱ्यापैकी असाच रेट असतो, बऱ्यापैकी 1000 1200 1500पर्यंत पण आमच्याकडे कोंबडे जातात मित्रांनो. त्यावेळेस मग प्रत्येक कोंबडींचे रेट असे फिक्स आहेत. तर सरांकडून खूप लोकं इथं येऊन फार्मवरती घेऊन जातात बऱ्यापैकी पक्षी. आणि सरांनी आपलं यूट्यूब चॅनल बघितलं आणि मग त्यांनाही वाटलं की यार आपण पण आपला फार्म दाखवला पाहिजे, जेणेकरून खूप साऱ्या लोकांना आपल्या फार्मची पण सुविधा घेता येईल. तर त्यासाठी हा एक सगळा अट्टाहास आहे मित्रांनो.
सरांचा हा जो फार्म आहे तो फ्री रेंजमधला आहे मित्रांनो. आणि शेतामधले ज्या काही गोष्टी असतात, मग भाजीपाला असेल, फळं असतील, तर या सगळ्या गोष्टी, हिरव्या पालेभाज्या किंवा गवत किंवा मग नंतर आणखीन जे वेस्ट आहे, किचन वेस्ट असेल किंवा मग शेण वगैरे आहे, तर शेणातून ज्या सगळ्या गोष्टी मिळतात, तर त्या सगळ्या गोष्टी मित्रांनो हे पक्षी खात असतात. आणि त्यांच्याकडे शेवगा लागवड आहे पलीकडे, तर शेवग्याचे पानं पण ते खातात, सर आणून टाकतात त्यांना. औषधांचं पण प्रॉपर त्यांनी मॅनेजमेंट केलेलं आहे व्यवस्थित मित्रांनो. आणि दुसरी गोष्ट, हे इथं घरच्या घरी ते पिलं वगैरे काढतात आणि वॅक्सिनेशन पण त्यांचं असतं मित्रांनो. आणि बऱ्यापैकी शेतकरी आणि लातूरहून काही लोक येतात घेण्यासाठी, तर तुम्ही पण इथं येऊ शकता मित्रांनो फार्मवरती सरांच्या, आणि इथून पक्षी तुम्हाला घ्यायला सोपं पडेल. आणि सर व्यवस्थित दामामध्ये किफायतशीर रेटमध्ये देतात. आणि सरांचं असं एक असतं की मित्रांनो, जर तुम्ही माझी कोंबडी पकडून दिली एखादी कुठली पण, आणि जर ती तुम्हाला सापडली तर ती तुम्हाला मी फ्रीमध्ये देणार, असं त्यांचं एक गॅरंटी असते मित्रांनो. म्हणजे असं की आपल्याकडे प्युअर गावरान कोंबड्या सापडत नसतात मित्रांनो, तर या प्युअर गावरान कोंबड्याला पकडण्यासाठी खूप एफर्ट्स लागतात आणि जर ती कोंबडी सापडली तर ती तुमच्यासाठी फ्री असेल, असं सरांचं प्रत्येकांना म्हणणं असतं मित्रांनो. तर बघा तुम्ही पण ट्राय करा त्यांच्या फार्मवरती जाऊन. आणि त्यामध्ये सरांशी कॉन्टॅक्ट करण्यासाठी मी सरांचा नंबर मी तुम्हाला देतोच, त्यांचा पत्ताही देतो आणि तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा आणि तिथून अंडीसुद्धा तुम्ही विकत घेऊ शकता मित्रांनो, पिलंहीसुद्धा विकत घेऊ शकता.
मित्रांनो, आमचा अनुभव बघा, खूप छान पिल्लं काढलेली आहेत कोंबडीने. तुम्ही असेच पिल्लं कोंबडीचे काढा, कोंबड्यांचा बिझनेस करा, अंडी विका, कोंबड्या विका. खूप छान बिझनेस आहे हा, जास्त कष्ट नाही आहे, आनंद खूप महत्त्वाचा, समाधान पाहिजे आपल्याला. हे बघा किती छान पिल्लं काढलीत, बघा कशी चिव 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 करतायत. तुम्ही असेच पिल्लं काढा कोंबडी बसून, विकतची पिल्लं आणण्यापेक्षा असे अंड्यावरती कोंबडी बसून पिल्लं काढा, खूप छान पिल्लं निघतात. आता बघू काय याचा रिझल्ट होतोय पुढे. कमेंट करून सांगा कशी वाटली पिल्लं. हे बघा प्रोडक्शन तयार चालू झालं. सगळ्याच कोंबडीने एक 18 अंडी बसवली होती आम्ही, त्यातले 13 पिल्लं कोंबडीने काढलेले आहेत. ही आहे कोंबडी, सोड खाली, ही आहे कोंबडी. ह्याचं नाव आम्ही म्हातारी ठेवलं आहे कारण हे जुनी आहे आणि म्हातारीसारखी दिसते म्हणून. आणि हे तिची पिल्लं. 2 दिवस लागले हिला, एक 20 आणि 21 दिवस, असे 2 दिवसात तेवढे पिल्लं, 13 पिल्ले काढले तिने. आम्हाला वाटत होतं काढते का नाही, लोक म्हणत होते आबाळ गडगड गडगड व्हायला लागल्यावरती पिल्लं निघत नाहीत, तरी पण आम्ही बघितलं काय होते, पण पिल्लं काढले कोंबडीने. अशी छान आणि सुंदर पिल्लं झालेली आहेत.
हे बघा, हे 5 अंडे शिल्लक राहिलेले आहेत. त्यातून आता माहिती नाही निघतायत का नाही निघणार. 18 पैकी एक 13 अंड्याची पिल्लं निघलेली आहेत आणि सगळे जुडवा निघलेत. हा, 2 2 2 2 डबल डबल, 2 काळे, 2 पिवळे, 2 पांढरे. बघा किती छान.
तर मित्रांनो, सरांच्या शब्दामध्ये पण तुम्हाला थोडंसं ऐकायला मिळालं. तर आशा करतो ही पिलं तुम्हाला आवडली असतील, त्यांचा फार्म तुम्हाला आवडला असेल, कोंबड्या तुम्हाला आवडल्या असतील, बदकं तुम्हाला आवडली असतील आणि त्यांचं मॅनेजमेंट किंवा भविष्यातलं जे प्लॅनिंग आहे ते तर खूप डेंजर आहे मित्रांनो. तुम्ही खरंच एक वेळेस येऊन बघा. आणि जे नवीन कुक्कुटपालक आहेत, जे फार्म वगैरे टाकत आहेत, तर त्यांनी खरंच एक वेळेस इथे भेट द्यावी असं मला पर्सनली वाटतंय. आणि मित्रांनो, तुम्हाला हे गावरान कोंबडीची प्युअर जी पिल्लं आहेत मित्रांनो, हे पिल्लंसुद्धा अवेलेबल होतील. सरांशी तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि त्यांच्या फार्मला एक वेळेस नक्की भेट द्या, कारण त्यांच्याकडे खूप छान छान आयडिया आहेत. त्या सगळ्या गोष्टी बघा मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.